चिखली शहरांमध्ये भीम आर्मीची धमाकेदार एंट्री. आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे बीबी प्रतिनिधी ब्रह्मानंद वाकोडे यांनी दिलेल्या माहितीनुसार चिखली शहरामध्ये आज भीम आर्मीच्या ऑफिसचे उद्घाटन तसेच सामाजिक परिवर्तन महारॅलीचे आयोजन करण्यात आले होते. चिखली तालुक्यातील व पंचक्रोशीतील भीमसैनिक या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित झाले होते. यावेळेस भीम आर्मीचे सतीशदादा पवार यांची महारॅली पूर्ण चिखली शहरामध्ये निघाली असता चिखलीकर यांचे लक्ष वेधून घेतले होते. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज तसेच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व महात्मा ज्योतिबा फुले यांना त्रिवार वंदन केले व भीम आर्मीच्या ऑफिसचे उद्घाटन करण्यात आले व येथे भीमसैनिक बऱ्याच कार्यकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले व समोरील रूपरेषा सर्वांना समजावून सांगितली. बघूयात भीम आर्मीचे सतीशदादा पवार काय सांगतात ते.
सर, आपली चिखलीमध्ये नवीन इथं ऑफिस तुम्ही टाकलेलं आहे, काय तुमची भूमिका असेल समोरच्या वाटचालीसाठी?
जय भीम, नमो बुद्धाय. मी सतीश पवार, जिल्हाध्यक्ष, भीम आर्मी बुलढाणा. आज आम्ही चिखली शहरामध्ये जो खऱ्या अर्थाने या जिल्ह्यामध्ये प्रस्थापितांचा गड म्हणून समजला जातो, एवढंच नाही तर या ठिकाणी आर एस एसचं सुद्धा मुख्यालय आहे आणि या प्रस्थापितांच्या या व्यापाराच्या नगरीमध्ये ज्या खऱ्या अर्थाने राजकारणाचा घोडेबाजार चालतो, या ठिकाणी भीम आर्मीच्या वतीने सामाजिक परिवर्तन महारॅलीचं आयोजन केलं होतं आणि हजारोच्या संख्येने या तालुक्यातला युवा या रॅलीमध्ये सहभागी झाला. सर्वप्रथम मी या सर्व युवकांचे आभार मानतो आणि सामाजिक परिवर्तन रॅली ही केवळ रॅली नसून खऱ्या अर्थानं आता या ठिकाणी सामाजिक आणि राजकीय मंचावर परिवर्तन करण्याचा हा भीम आर्मीचा निर्धार आहे. त्याचा आगाज आरंभ या चिखली शहरातून आज झाला आहे. येत्या काळामध्ये आम्ही चिखली विधानसभा मोठ्या ताकदीने लढणार सुद्धा आहोत आणि त्या दृष्टीने आमची चाचपणी व काम सुद्धा सुरू आहे.
या ठिकाणी तुम्ही उमेदवार देणार का चिखलीमध्ये? चिखलीचाच देणार का?
उमेदवार हा गुणवत्तेच्या आधारावर दिला जाईल. ज्यावेळेस चिखलीमध्ये तुम्हाला जर गुणवत्ता नसेल तर गुणवत्तेच्या आधारावर तुम्ही तहसीलदार बाहेरचा स्वीकारता, एखाद्या वेळेस पी आय बाहेरचा स्वीकारता, तुमचा शिक्षक बाहेरचा असतो. त्यावेळेस जो समाजाला खऱ्या अर्थानं न्याय देईल, समाजाला सत्तेमध्ये राजकीय हिस्सा मिळवून देईल, त्या भागीदारी समाजाला घेऊन जाण्यापर्यंत तो यशस्वी ठरेल असा जिल्ह्यातला कोणताही उमेदवार या ठिकाणी दिला जाईल.
तुमची पार्टी यशस्वी झाल्यास तुमचा विकास काम काय असतील सुरुवातीचे?
निश्चितच आमची पार्टी या ठिकाणी शंभर टक्के यशस्वी होणार. त्यावेळेस प्रा प्रारंभाने आद्यक्रम म्हणून आम्ही रोजगार, आरोग्य, शिक्षण आणि समाजाला संरक्षण जे या तालुक्यामध्ये आम्हाला दिसत नाही.
हजारोच्या नाही तर लाखोच्या संख्येने या ठिकाणी बेरोजगार युवा धडपडत आहे. या विधानसभा क्षेत्रामध्ये विशिष्ट भाऊ आणि ताईचे राजकारण जे सुरू आहे, केवळ कंत्राटी पद्धतीने लोकांचा वापरा, यूज करा, यूज अँड थ्रोचा जो काही प्रकार या ठिकाणी सुरू आहे, तर या युवकांना, बहुजन विचारधारेच्या सर्व मुलांना कायमस्वरूपी रोजगार कसा देता येईल. तसेच या ठिकाणी चिखलीमध्ये फार मोठी एम I D C आहे, तिथे सुद्धा विशिष्ट जाती समूहाच्या लोकांचीच मक्तेदारी आहे. तिथे सुद्धा सर्व समाजाला प्रातिनिधिक महत्त्व कसं मिळवून देता येईल, त्यांना प्लॉट कसे अलॉटमेंट करून देता येईल, त्यांचे स्वतंत्र स्वयंरोजगार कसे उभे करून देता येईल, यावर आम्ही प्रामुख्याने लक्ष देणार आहोत. एवढंच नाही तर या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या ज्या शाळांची अवस्था आहे, आम्ही पाहिलं गेल्या काही दिवसामध्ये इथं अनेक शाळा अशा आहेत की त्या हेतुपुरस्सर बंद पाडण्याचं षडयंत्र इथल्या राजकीय पुढाऱ्यांनी सुरू केलेलं आहे, जेणेकरून त्यांच्या शाळा, त्यांची स्ट्रेंथ, त्यांची विद्यार्थी संख्या ही त्यांना टिकवता आली पाहिजे. त्यामुळे आम्ही इथे शिक्षणावर सुद्धा चांगला भर देणार आहोत, कारण बाबासाहेब म्हणतात शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आता शिकायचं कुठं हा प्रश्न बहुजनांच्या समोर निर्माण झाला आहे. यानंतर आम्ही त्यांच्या आरोग्याचे जे प्रश्न आहेत, जसं सिव्हिल हॉस्पिटलचा उपचार आणि खाजगी दवाखान्याचा उपचार, याच्यामध्ये जमीन आसमानचं अंतर आहे. इथला प्रस्थापित कधीही सरकारी दवाखान्याकडे जात नाही आणि त्या सरकारी दवाखान्यामध्ये जाणारा जो काही आमचा वंचित घटक आहे त्याला कधीही दर्जेदार उपचार मिळत नाही. तर त्यामध्ये सुद्धा समानता कशी आणता येईल प्रामुख्याने आम्ही त्याच्याकडे सुद्धा लक्ष देणार आहोत. आणि रोज रासपणे दैनंदिन जीवनक्रम जगत असताना इथे विशिष्ट समाजाला विशिष्ट समुदायाकडून प्रतारणा, अवमान सहन करावा लागतो. इथं समाजाला सुरक्षित कसं करता येईल, त्यांना संरक्षण कसं प्रोव्हाइड करता येईल, त्या हेतूने सुद्धा आम्ही काम करणार आहोत.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक Vidarbha Satyajit YouTube news channel व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.